आमच्याकडे तुळशीच्या लग्नाची तयारी करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. एक छोटासा प्रयत्न होता तो. एकदा चेक करून बघू शकता तुम्ही. माझ्या आईने आणि मी दोघं मिळून आम्ही तुळशीची लग्नाची तयारी केली होती. त्यासाठी आम्ही छानशी साडी नेसवली तुळशीला. त्यानंतर छानसे दागिने घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ते दागिने घातल्यानंतर जी तुळस आहेत तिला पूर्ण छान आम्ही नटवलं आहे. त्यानंतर छानशी आम्ही पूजेची तयारी केली होती. पूर्णपणे पूजा तयार करण्यासाठी थोडा वेळ लागला मला. मी थोडं ड्युटीहून आलेली असल्यामुळे थोडा वेळ लागला आहे मला हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी. होपसो तुम्ही समजून घ्या, चेक करा आणि आवडल्यास मला नक्की सांगा की आमची जी तुळस आहे ती कशा प्रकारे आम्ही नटवली आहे. ती नटवली तर ती छान नटवल्या गेली किंवा नाही, आणि काही अभिप्राय असतील तर नक्की कळवा. याच्यामध्ये काही त्रुटी असतील की तुम्ही अशा प्रकारे सजवू शकता किंवा काही आयडियाज असतील ते नक्की मला शेअर करा, जेणेकरून मी नेक्स्ट इयर माझ्या तुळशीच्या लग्नासाठी जी काही तयारी करेल त्याचे अभिप्राय तुमचे नक्की घेईल.